मेवा मेवा gawran meva मेवा.
काय पोरग आहे बाई, याला काहीच वाटत नाही. टाइमपास लावलाय सगळ्या नात्याचा.
ए रडती काय तू?
मग काय करू?
रडती कशाला, बोल की त्याच्याशी.
बोलले मी.
मग काय बोलतो तो?
काही नाही, नेहमीप्रमाणे प्रयत्न चालू आहेत, प्रयत्न चालू आहेत, याच्या पलीकडे काही बोलत नाही.
चे प्रयत्न कधी संपणार काय माहिती. ए त्याला भेट आणि त्याला स्पष्टपणे सांग, हे बघ म्हणाव मला स्थळ येते ती, तुझं हो तर हो नाही तर नाही, काय ते मला सांग, नाही तर मग ये माझ्या लग्नात बुंदी वाढायला, ये माझ्या लग्नात बुंदी वाढायला असं सांग त्याला.
काय?
पोरांना कळत नाही एवढं थेट बोलल्याशिवाय. त्याला पण रडू दे की थोडं, काय तूच रडणार होय? रडायचं मग तर घेतलाय पोरींनी.
मला एक सांग, तू मला एवढं सांगू राहिली, तू काय बोलली ग राजाला?
बोलणार आहे त्याच्याशी मी, हेच बोलणार सगळं.
मी पण आहे ना त्या चंक्याला आता स्पष्ट बोलणार आहे, काय आहे ते सांग.
मी पण स्पष्ट सांगणार राजाला, होतो हो नाही तर नाही सांग, शेतीतले प्रयोग बस कर आता, म्हणजे चालू राहू दे, पण मला काय ते सांग ना, नाही तर मग ये माझ्या लग्नात बुंदी वाढायला.
तुझं काय बुंदी बुंदी चाललंय, चल माझ्या बरोबर.
पिवळा पिवळा ड्रेस. काय कसं कन्या, इथं कोण उभा राहिली?
थांबले जरा.
तू तर आज एकदम बाहुलीसारखी दिसायला लागली. लाजली सुकन्या, अशी लाजत जाऊ नको ग, काळजाला भोकं पडतात ना माझ्या.
सुगंधाला पण असंच बोलता ना तुम्ही?
नाही, मी सुगंधाला नाही, गैरसमज झाला असेल तुझा.
हा,
ते जाऊ दे, इथं कोणाची वाट बघती?
राजा येतोय भेटायला.
राजा,
हम्म,
आपला राजा.
हा शेतकरी राजा.
हा, चांगलं पोरग आहे, सोड नको त्याला. बुंदी खायला बोलव मला.
चालले कुठं?
हा, चांगलं पोरग आहे राजा.
थांब की.
हा.
हा हा,
अण्णा ऐकून घ्या, कलेक्टिव्ह फार्मिंग कलेक्टिव्ह फार्मिंग म्हणून गावभर बोंबलत फिरतोय मी. आता मी हक्काच आहे ना तुमच्या, मला अडचण विचारत जा ना जरा. कास धरा प्रगतशील शेतीची. जुनं जुनं मग प्रत्येक वेळेला शेतकऱ्याला सिंपती नाही मिळायची बरं.
लोकांना सल्ले देणं बंद कर.
जरा जरा अवकाळी आलाय अण्णा, मी करतो तुम्हाला बरं का. हा काय ग,
अवकाळीला उत्तर पाहिजे, हो तर हो, नाही तर नाही.
कशाबद्दल?
नाही कळलं? ये बुंदी वाढायला.
ए अगं कुणाचं तेरावं आहे,
लग्न आहे माझं.
कधी ठरलं?
तू काय बोलला नाहीस घरी तर ठरल.
हा, मी येणारच होतो, मी आत्ता मी फोन ठेवून घरी येणार होतो लग्नाचं बोलायला.
चल मग, चल घरी चल.
हा चल चल, नाही नाही मी थोडं मला आता स्वतःला हे करू दे ना यार, रेडी करू दे ना.
हेच हेच दरवेळेस पुढं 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 ढकलायचं. मला मान्य आहे तू प्रगतशील शेतकरी आहेस आणि तू काय काय करत असतो तुझ्या शेतामध्ये, पण आपलं काय, माझ्याकडे पण लक्ष दे ना.
अगं लक्ष देतो ना, सपनातली परी आहेस तू माझ्या.
हा, नुसतं बोलायचं असं साजरी गुजरी स्वप्नातली बरी, शेतात नाचत हिंडायचं आणि वाऱ्यावर सोडायचं मला. तू का तू घरी येऊन बोल आजच्या आज, आजच्या आज मला निकाल पाहिजे याचा, नाही तर खरंच लग्नात बुंदी वाढायला ये.
हा प्रिया,
चंक्या, मला लग्नाचे स्थळ येऊ राहिले, तू काही ठरवलंय की नाही आपल्या लग्नाचं?
अगं माझे प्रयत्न सुरूच आहेत प्रिया, पण थोडा वेळ तर लागेलच अजून.
वेळ घेता घेता ना तुला माझ्या लग्नात बुंदी वाढवावी लागेल.
प्रिया,
ओरडू नकोस, नीट विचार कर.
अगं मी तरी काय करू आता, माझं डोकं चालत नाही काही. आणि त्यात तो तुझा बाप लई डेंजर माणूस.
मग हे ना प्रेम करायच्या आधी विचार करायचा होता. मला ते बाकी माहीत नाहीये. तू घरी ये, तात्यांशी बोल आणि काही ते असं ना ते लवकरात लवकर उरकून घे.
तुझ्या बापाशी नाही रे बाबा, आपण नाही बोलणार.
ठीक आहे मग विसर मला, तसा पण दुसरा पर्यायच नाहीये.
अगं पण मी काय म्हणतो, तू ऐकून तर घे ना एकदा.
अरे जाऊ दे ना, भेटू ना आपण, एकतर आपल्या दोघांच्या लग्नात नाहीतर माझ्या लग्नात.
हा.
हो बजा, काय वय रे तुझं?
अठरा.
अरे हेच वय हे बजा करायचं.
कशाची मजा.
बापरे, इथून सुरू का आता?
काय म्हणता आबा, काय चाललंय?
आज कोणाचं वाटुळ?
काय म्हणले रे आबा?
आबांनी तर आपल्याला बसून घोडा लावलाय.
हा?
संजू हुशार आहे बरं का.
म्हणजे मी हुशार नाही काय?
अय, तुझ्या किंवा माझ्या हुशारीचा आणि येड्याचा प्रश्न नाही.
मग
आबांनी मांडी घालून घोडा लावलाय आपल्याला.
अहो जुनं खोड आहे आबा, जरा नीट बोला.
आता आहे का मी काय वाईट बोललो?
नाही नाही, तुम्ही नाही वाईट बोलले, आम्हालाच वाईट ऐकू यायला लागले आता.
आणि तसं बी आहे ना, आम्ही पहिल्यासारखे राहिलेलो नाहीत आता.
काम धंद्याला लागलोय.
दोघ कंपनीत कामाला जातो, काय कंपनीतच निघालोत आम्ही.
हा,
येऊ का?
अहो तसे बी आबा आपले गुरु आहेत
हा गुरु आहेत तुम्ही आमचे.
ए तुमचा गुरु नको ए बाबा हो.
नको जाऊ का, कंपनीत जाय टाइम झाला.
हम्म चालतंय चालतंय, जावा.
हा
ना. आता उद्योग धंद्याला राहिलो न पाहिजे सारखं काय आम्ही तसं करीत नाही.
राम
हा
चला.
डाळा डाळा
तसं बी उशीर झालाय मला, घड्यात बारा वाजायला आले.
डाळा, राम राम.
होय साहेब सुबाने, हसूड कुठं आहे हसूड? हुर्र.
अय गायबाने गप ना.
अरे आज कोणाला टाकाय मिळलं नाही काय? हा हा मग
काय खायला मिळलं नाही, वड्यात नेऊन बिंगू बिंगू हाणला पाहिजे याला.
हा,
काय काय बनवतोय? अरे गप बसलो तर बसून दे ना. हा
लईच निवांत बसलाय आज. नाही काय कामाधंद्याला लावलं कुणाला? झोल नाही का केला कुणाचा एखाद्याचा?
अय तो नाव सनी म्हण, तू काय सनी देवगल नाही आला?
देवगल नसतं ते, देवल असतं.
देवले का?
हा याची तर
गदल तू पाहिला त्याचा तो
ए अरे विषय माझा आहे, मी प्रमोशनला आलोय, माझ्याबद्दल बोला ना.
तो याबद्दल काय बोलायचं? रताळ भाजून खातो ते, ह्यो कुठे देव राजा?
ए आपला दोस्त आहे, त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही बरं का.
अरे काय शेती करीतोय, घरी घालून कोळशे धंदे आहेत.
काय दोस्त आहे मग.
अशी जुनी शेती बरं राहती.
अरे ते आधुनिक शेती करतोय, तुम्हाला माहिती आहे, प्रगत शेती करतोय, प्रगत.
एवढे प्रयोग जर प्रयोगशाळेत केले असते तर प्राध्यापक झाला असता, सायंटिस्ट झाला असता.
हा हा,
ए, तुला टन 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 टेस्ट.
अरे हाताला गट्टे पडले शेती करून आणि आता प्रयोग करणार आहे राजा. काही सांगत आहे ते.
काही सांगतो त्याचा भाव एक तासात येऊ, त्याचं कोणी ऐकत नाही, मोकरच फुगीर करून हिंडतो.
हा हा,
मला हे दादा दादा
हा
तुम्हाला नाही म्हणलं, <laughs> याला म्हणलं दादा
कुणी घेतलं राजाचं नाव? कुणी घेतलं?
यांनी.
ही हे बोलत होता.
मग
प्राध्यापक, शेती, गट्टे हाताला गट्टे.
नाही मी म्हणलं लय चांगला माणूस आहे. नाही नाही, ते म्हणलं हाताला गट्टे नको पडायला, आता आधुनिक शेती केली पाहिजे.
नाही, कोण कोण बोललंय सगळं त्याच्याविषयी आता?
प्राध्यापक हा ते बीएससी ॲग्रीला ऍडमिशन घ्यायचं ना मला.
चांगलं चांगलंच बोललो आम्ही. हा हा.
कशाला?
Bsc Agri
अरे दहावी नापासला मिळत नाही ॲडमिशन, बारावी सायन्स लागतं. काय लागतं?
बारावी
थांब, सायन्स असं नीट म्हण. काय लागतं पुढं?
बारावी
सायन्स म्हण नीट.
सा
म्हण मग
सायलेन्स.
ए
राहू दे राहू दे राहू दे राहू दे. अरे गायबान्यांनो, ते पोरग शहरामध्ये एवढं Bsc Agri शिकले, सरकारी नोकरी सोडली, इथं येऊन शेती करते, तुमच्या सारख्यांना सुधारायचा प्रयत्न करते, शेतकऱ्याची अवस्था बदलण्याचा प्रयत्न करते, आणि तुम्ही काय करताय? त्याच्या मागं उखळ्या पाखळ्या काढताय त्याच्या. काय रे जुल्फिकार? नाही तू नाही, तूही बोलत होता ना यांच्यात. ए ऐका, परत जर राजाचं कुणी नाव घेऊन बोलला तर पेकाटात अशी लात घालीन ना तर लचकत जाईल गपक्यात. आणि ऐक रे, त्याच्या लग्ना बिग्नाचं नाव घ्यायचं नाही कुणी. त्याचा भाऊ आहे भक्कम, हा जो लग्न करून देईन. जमलं तर ऐका ऐका जरा त्याचं, सुधराल. नाही तर उठता सकाळी खाता इथं बसता येऊन जाता परत घरी, परत झोपता, परत इथंच येता, हेच करत बसाल. जमलं तर सुधरा. ऐका हे तू बी ऐका हे जरा, जीवन आला असशील इथंच. हं काय हं हा जाऊ का?
अरे बैला.
हा
मी काय म्हणतो, ते राजाबद्दल जे काय बोललं ते आता खरं आहे का रे?
अय गणप्या, चिडकीनं खेळू इथून उपास पत्ता.
चंक्या, अय चंक्या,
अरे काय बोला ना का म्हणे हो.
बैरबीर झालं काय?
हा ना, कामातून गेला काय?
अय मुंग्या पेलेल्या, काय आलं रे? प्रिया संग भांडण बिंड आले काय? अय, प्रिया भांडली आज संग.
ए चांक्या, त्याच्यात रडण्यासारखं काय? माई बायको आहे ना, रोज हानी ती मला, तरी रडत नाही मी.
मला पण.
ए माई बायको कस काय तुला हानी?
तोही नाही माही.
हा तुझी बायको होय.
काय झालंय?
हा
प्रियाचा बाप नाही म्हटलाय लग्नाला.
ए अरे ह्या वयात तिच्या बापाचं लग्न लावून देत होते काय तुम्ही?
अहो माझ्या आणि प्रियाच्या लग्नाबद्दल बोलतोय मी.
असं होय, कमून बरं?
का बरं?
मी शेतकरी आहे ना म्हणून.
हे
हे?
काय म्हणलं तो?
तो काय म्हणाल, त्यांना मुलगी द्यायची आहे पण नोकरी करणाऱ्या मुलाला. आता मी पण शिकलोय ना, पण नाही मिळाली नोकरी, पण शेती तर करतोय आज. मला सांगा, शेती करणं काय गुन्हा आहे का?
अजिबात नाही. अरे पण तो तात्या असं बोललाच कस काय? तो बी शेतकरीच आहे ना.
अरे गणपती तात्याला तैट हे.
मग
हा
काय उपयोग आहे राव अशानी?
हा ए गणप्या, मी काय म्हणतो, काहीतरी केलं पाहिजे, डोकं लावलं पाहिजे आपण.
हा, मला जे वाटतंय तेच तुला वाटतं.
हा तेच मला वाटतंय.
हा हा,
यांनी
अरे पण नेमकं तुम्हाला वाटतंय काय?
हे बघ, या अख्ख्या गावात तुला एकच माणूस मदत करू शकतो.
हा.
अ, सरपंच ना?
नाही नाही,
अरे नाही, सरपंच लय आत्ताच आहे, जुना माणूस आहे, जुना जुनं खोड आपल्या गावातलं, लय अनुभवी आबा, त्यांना या गावात लय मान आहे, शब्द मोडीत नाही कोणी त्यांचा.
हा, लग्नाच्या कामात ते महत्वाचं आहे.
हा,
म्हणजे ते आबा मला मदत करतील?
मग
एकशे एक टक्का. आणि काही लागलं तर आम्ही दोघं आहेतच ना.
फोन कर, आम्ही इथे कंपनीत बसलेलोच आहे.
चालेल चालेल, मी लगेच त्यांच्याकडे जातो.
हा,
अ, धन्यवाद हा.
आणि रडू नको पुलचा दावानी,
रडू नको.
नाही नाही आता रे.
हा
शेतकरी आपण, शेतकरी घाबरायचं नाही.
हा
चल चल
हा
ये येतो हा.
जा बिंदास.
हा हा.
केलं का पत्ते गोळा तू?
हे तू हे पालथेत आणि माहे पालथेत.
अरे जेवणावर नाराज व्हायचं नसतं. हा,
आबा आबा कशातच मन लागत नाही हो माझं.
उपाशी राहून काय होणार आहे सांग बरं मला. तू खाऊन घे.
तुमचं खरं आहे आबा, पण मला आहे ना, मला कशात रसच नाही राहिलाय.
अरे तरुण रक्त आहे तुझं, पोचटासारखं काय करतो रे? आबा आहे ना, काय टेन्शन घेऊ नको, वही सगळं नीट. धर घे, खाऊन घे दोन घा, चाल खा.
काय करावं,
कर
आपल्यालाच गावात प्रगतशील शेतकरी म्हणतात का?
काय प्रगतशील कसलं, आपल्या गर्लफ्रेंड समोर आपण बच्चे रे बच्चे, नावाला शेतकरी राजा नुसता.
तुला पण पाठवलं होतं काय बुंदी वाटायला?
अरे स्ट्रेस घेतलाय ना का आम्ही.
मी अरे सकाळपासून अख्खं गाव पालथं घातलंय, याला विचार त्याला विचार, पण काही सोल्युशन भेटा मला.
अरे तू जातोय तर लोकांकडे, मी तर रानात भुसगाव बसून राहिलोय, केस पिकलेला का पण काय सुधारणा.
नाही, आता संजन गणपतीने जे सांगितलंय ना तोच मार्ग अवलंबायचा.
काय सांगितलंय?
अरे आपल्या गावात आहे ना आबा नावाची एक व्यक्ती आहेत, त्यांच्याकडे सगळ्या गोष्टींवर पर्याय आहे, सगळ्या.
अरे कुठं त्यांचा सल्ला घेतो आता?
कुठं? अरे भाऊ असे लय सोयरीक त्यांनी तडीच लावले आहेत. तुला सांगतो, वडील म्हणू नको, आमचे आजोबा म्हणू नको, खापर पंजोबा, चुलते, सगळ्यांचे लग्न.
काय वय काय आबांचं, खापर पण जमा
म्हणजे लय लय सोयरीक तडीच लावल्यात असं. भो तुला काय करायचं हे तू ठरव, पण मी चाललो आता. आबा येतो,
खरं. अरे चंक्या.
चाललो.
बाई, कधी एवढे शांत न बसणारे आज एवढे गप्प कस काय?
काहीच कळना हो.
लईच अवघड होऊन बसलंय.
भाऊजी, झालं काय नेमकं?
वहिनी, आम्ही सांगू नाही तुम्ही ऐकू नाही.
अहो भाऊजी, एवढं कोड्यात का बोलताय? काय झालंय नेमकं ते सांगा.
अगं काय होत असं कोणाला माहिती, पण खरं प्रेम आहे ना पुढं जात नाही जायला, लई अवघड होऊन बसत एखाद्याला त्याचं प्रेम मिळालं नाही ते.
संजय, खरं प्रेम कधी जिंकत का नाही रे?
बाई बाई बाई, आज माझा नवरा आणि त्याचा मित्र लय महत्वाच्या विषयावर बोलतायत. चला.
अगं ऐक ना प्रिया, तू
अ, माझं लग्न झालं तर?
अगं तू रडू नकोस ना. अगं हे बघ, तू रडली ना प्रिया की मला पण त्रास होतो ग.
अरे पण मला भीती वाटती.
तुला मी सांगतो ना, अगं यातून आपण शंभर टक्के बाहेर निघू. देव आपल्या पाठीशी आहे ना. तू अजिबात काळजी करू नको. हे बघ, तू फक्त विश्वास ठेव, आपल्या प्रेमावर विश्वास ठेव, शंभर टक्के यातून काहीतरी मार्ग निघेल. स्माईल कर माझ्यासाठी.
हा केली.
हा, असं असं तू असं तू छान राहिलीस ना प्रिया की मला बरं वाटतं ग, बाकी काही नाही.
बोलतो ना मी, आहे मी सांगतो त्याला.
तात्या लय टाईट राहून नाही जमत. चार पाच उन्हाळे पावसाळे जास्त पाहिल्यात ब्या. ऐक माझं.
सगळं मान्य आहे मला.
अरे माझ्या लग्नाच्या टायमाला भोंगळा हिंडत होता तू, एवढासा होता लहान.
अहो आबा, पोरगी नोकरदाराला दिली ना मग आयुष्यभर जीवाला घोर लागत नाही.
तात्या तू असं बोलतो, शेतकरी असो.
हा मग हा मग
अरे तो लगीन म्या लावून दिलंय. तुला जर बायको नसती तर काय झालं असतं, विचार कर जरा. अरे ते पोर चांगलं आहे, दिसायला चांगलं आहे, शेतकरी असलं तरी कष्ट करतंय आणि नजरेसमोर राहील ना पोर. ऐक माझं.
आबा चुकलंच माझं. अयो, लय मोठी चूक करायला लागलो होतो मी. अहो पोरीच्या सुखासाठी विसरलो होतो मी की आपण बी शेतकरीच आहे. आता काही नाही, तर माझ्या पोरीचं लग्न आहे ना, मी शेतकऱ्यासंग ह्या चंक्या संगच करणार आणि ते बी फायनल. बघाच तुम्ही. हा तर मंडळी,
हा.
माझ्या पोरीचं लग्न मी शेतकऱ्याबरोबर करायला तयार आहे. या आबांनी माझी चूक लक्षात आणून दिली माझ्या.
वा, काय विचार आहेत बघा त्यांचे. वा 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 तात्या, भारी काम केलं.
आता सगळ्या पोरीच्या बापांनी असा विचार केला तर शेतकऱ्याचा एकही पोरगा बिगर लग्नाचा राहणार नाही.
वा
हा
तात्या, बरं आता सगळी तयारी बोल म्हणजे झालंय तुमचं.
हा हा मग
आता थोडं द्या घ्यायचं काय असेल ते बोलून घ्या, म्हणजे बैठक संपली आपली, आहे का नाही?
त्यात काय बोलायचं, एकुलती एक पोरगी आहे आमची. हा त्यांनी बोलायचं काय पाहिजे ते आता.
नाही तात्या, सरपंच, मी शेतकरी शेतकरी कष्ट करतो, घाम गाळतो आणि तात्या मला ना कष्टाचंच खायला आवडतं. त्यामुळे तुमचे सगळे पैसे ना यातलं मला काहीच नको.
बघा काय उच्च विचार आहेत बघा.
मला मला फक्त प्रिया पाहिजे.
वा वा वा,
हॅलो, हा बोल ना, ऐकतोय बोल. काय? कोण? कधी? कुठं? आणि कस काय? नाही नाही यावंच लागेल ना मला. नाही नाही मारतो मी चक्कर. हा तुम्ही तयारी लागा. हा हा ठीक आहे.
काय झालं तात्या?
सरपंच, आमच्या भाऊ कितली बहीण गेली ना.
हा.
मग आता?
आता काय, आता लग्न पुढल्या वर्षी.
हा हो तात्या, अ, सरपंच, अ, काय तर मला ना.
हा. अ, असं काय झालं ना तर आमच्या घरात अ, वर्षभर शुभकार्य करत नाहीत.
हॅलो, या ही भयंकर बाय मुळावर उठली सरपंच.
हा, म्हणून पुढच्या वर्षी.
तर काय? आ-
मला आहे ना तुमची पोरगी ना आवडती, मग मला असं हेच आहे तिच्यावर.
राजा, काय झालं असं बडबडतोय काय? का खसलाय असं?
दाद्या, माणसाने किती प्रयत्न केले, किती चांगलं वागलाय ना, तरी सुद्धा तो शेवटी खचतोच, शेवटी अपयशी ठरतो माणूस.
अरे काय बोलतोयस तू? हा, अरे एवढं मोठं शिक्षण घेऊन शहरात नोकरी केली नाही तू, शेती करायला गावात आला, एवढी शेतीत प्रगती केली आणि तू खचतो?
बघ की.
अरे शेतकरी रे तू, शेतकरी नाही खचत रे बाळा.
अरे किंमत कोणी ठेवली त्याची? शेती एकीकडं आणि प्रेम एकीकडं. सुकन्या मला काय धमकी देते माहिती का?
काय
म्हणे आमच्या घरी येऊन बोल आजच्या आज, नाहीतर माझ्याच लग्नात बुंदी वाढाई.
हा आणायची का उचलून?
अरे नाही, माझं प्रेम आहे दाद्या तिच्यावर.
अरे मग
सोड की तिला तर. मला तू उपाय सांग काय तर, मला काही सुधरण झालंय.
आईला आता तुला काय उपाय सांगू येडे? अरे अरे मी सांगितलेलं तुला पटत नाही राजा. हा
माझं सोड,
तू सांग काय करायचं आपण करू. चल
माझ्याकडे उपाय नाही ना, चंक्याकडे उपाय आहे.
मग छँक्याकडे काय?
हा, त्याने मला काय सुचवलं, आपल्या गावात ते आबा आहेत ना, आबा,
हा आबा, हा तो, हो मग ते वयस, हा
हा हा तेच, त्यांनी लय लोकांची सोयरीक जुळवली.
हा
तर तो चंक्या स्वतः जाणार आहे त्यांच्याकडे अडचण घेऊन, तर आपण पण
हा अरे चल ना मग, का आणू त्या आबाला इथं उचलून?
नाही नाही, वयस्कर माणूस आहे, रिस्पेक्ट ठेव त्याचा.
हा नको नको जाऊ दे, बरोबर आहे, काम महत्वाचा माणूस आहे, त्याला नको त्रास.
हो बाबा, ऐका ना जरा. गावचं सगळं ऐतिहासिक माणूस तुम्ही, हां, गावचा सगळा इतिहास तुम्हाला माहिती आहे. गावच्या सगळ्या सोयरीक तुम्ही जुळवल्या, तडीस पार पाडल्या, हां. पण माझ्या माझ्या सोयरीकचं काय झालं हो? मी त्या कुलांगेबाईची सगळी हिस्ट्री तुमच्यापाशी घेऊन आलो होतो, पण तुम्ही पुढं काहीच केलं नाही. असं बरोबर आहे का आबा? हां.
अरे
आबा, अहो ऐका ना, त्या चंक्याची एवढी सोयरीक जुळवून दिली, ते एक वर्ष पुढे गेलं की माझ्या सोयरिकीचं काय, मला काय तर सांगा.
हा मग
तू काळजी करू नको, मी आबा आहे आणि तूही राजा आहे. घाबरू नको, सोयरीक नाही, डायरेक्ट लगीन करून देतो तुझं.
होय
हम्म तारीख आहे ठरवली म्या.
काय मंडळी, गावरान मेवाच्या सगळ्या प्रेक्षकांना आमच्याकडून नमस्कार.
कधी?
आपल्या आबांनी माझी सोयरीक जुळवली आणि फक्त ठरवलं नाही, तारीख पण काढली आहे. म्हणे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आपल्या शेतकऱ्यांचा एक नवीन चित्रपट येतोय आपल्या जवळच्या चित्रपटगृहात, त्यामुळे पाहायला विसरू नका.
राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका. म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran mewa.